नमस्कार. अपडेट Maharashtra मराठीच्या सर्व प्रेक्षकांचं सहर्ष स्वागत. या विशेष भागामध्ये आपण एक पाहतोय की जरांगे पाटलांचा महाराष्ट्र दौरा, पश्चिम महाराष्ट्राची जी काही शांतता रॅली होती त्याची सांगता आज नाशिकमधून होतीये. सोलापूरपासून चालू झालेला हा दौरा सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे, अहमदनगर करून आता आज नाशिकमध्ये आहे. आज जरांगे पाटील बोलताना एक महत्वाची गोष्ट बोलले की जे बोलले असतील त्यांना माफ करा, ते वयानं मोठे आहेत. ते राणेबद्दल बोलत होते. राणे साहेबांनी अशा पद्धतीची भाषा वापरायला नाही पाहिजे होती असं त्यांचं म्हणणं त्यांनी व्यक्त केलं. परंतु ते बोलले असतील, वयानं मोठे, त्यांचं योगदान आहे, ते योगदान लक्षामध्ये ठेवा, त्यांच्या वयाचा मान राखा आणि समाजातील तरुण पोरांनी त्यांच्याबद्दल अपशब्द वापरू नका, अशा पद्धतीची विनंती त्यांनी भाषणामधून केली. पूर्ण महाराष्ट्राला त्यांनी विनंती केली. राणेसारख्या नारायण राणे साहेबांसारख्या व्यक्तीला हे का लक्षामध्ये येत नसेल की मराठा समाजासाठी अतिशय जिव्हाळ्याचा हा प्रश्न आहे. ते वारंवार शहाण्णव कोळी ब्याण्णव कोळी काय करतात, तुम्ही सोयरीका करता त्या या शहाण्णव ब्याण्णव काढा ना. आज आरक्षण महाराष्ट्रामध्ये असं कुठं आहे का की जे ब्याण्णव कोळी आहेत त्यांना कुणबी म्हणतात, शहाण्णव कोळ्याला मराठा म्हणतात, असं कुठं आहे? हे तुम्ही मनाने विघटन कशाला करताय? मराठा मराठाच आहे. शहाण्णव ब्याण्णव हे तुमचं सोयरीकीला झालं, इथून तिथून मराठा एकच आहे. आणि मग ही दुफळी निर्माण करायची का करायची, तर आपण सत्तेमधले लोक आहोत म्हणून सत्तेला सुस्त्र परवानगी. परंतु यामध्ये मराठा समाजाचं फार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होतंय हे कोण लक्षामध्ये घ्यावं?
माझी विनंती आहे नाशिक शहरातून, जिल्ह्यातून, महाराष्ट्रातल्या मराठ्यांच्या पोरांना आणि समाजाला पण, जे चुकले ते जाऊ द्या, वयानं मोठे आहेत राणे साहेब, चुकले ते एकदा जाऊ द्या, अनुभव आहे, वयानं मोठे आहेत, एखाद्या वेळेस आपणच माफ करायचं असतं, कारण त्यांनी त्यांनीच त्यांच्या मनानं वयाची मर्यादा त्यांनी ठेवायला पाहिजे होती. आपलं वय काय, त्यांचा अनुभव काय, त्यांचं योगदान किती आहे याची जाण मराठ्याला हाई. पण या मी त्यांचा सन्मान करतो पहिल्यापासून, आपण त्यांना दादा म्हणतो कारण त्यांचा अनुभव मोठा आहे, वय पण मोठं आहे आणि योगदान पण आहे. पण याचा अर्थ असा बी नाही की मग आम्ही तुमचा सन्मान करतो म्हणल्याच्या नंतर तुम्ही कुठं पण बोलायचं आणि काय पण बोलायचं, ते पण आम्ही नाही ऐकून घेणार ना. पोरांनी इथून पुढं त्यांच्याबद्दल बोलताना थोडं वयानुसार त्यांच्या तारतम्य बाळगा, ही माझी विनंती तुम्हाला. त्यांच्या पोराचं होऊ द्या काही पण, कारण ते पोरग आपण पोरग पोरा पोराचं होऊ द्या काही पण, हा. परंतु त्यांचं वय मोठं आहे, त्यांचा अनुभव पण आहे. याचा अर्थ काय मी त्यांच्या पक्षाचा नाही, त्यांचा पक्षाचा दिदारा करीत आणलाय, परंतु आपल्यावरती संस्कार चांगले आहेत. राणेसाहेब वयानं मोठे आहेत, अनुभव आहे, योगदान पण आहे, पण त्यांनी सुद्धा ती मर्यादा पाळायला पाहिजे की आपल्याला या राज्यात मान आहे, सन्मान आहे. उगाच देवेंद्र फडणवीसचं ऐकून, कारण ते तुमच्या त्या नाशिकचं जसं येडं झालंय तसं ते भुजबळ ते फडणवीस बी येडं झालंय. त्याचं ऐकून राणे साहेबांनी कशाला टांगड्या टांगड्या गुतून पडायचं उगाच, काही गरज आहे का? यांच्या कशाला नादी लागायचं? मी प्रत्येक वेळेस सांगितलंय, मी त्यांचा सन्मान करतोय, त्यांनी बोलू नये. आणि त्यांना जर सन्मान शब्द कळतच नसला तर मग मी जर एकदा बिघडतो सोडित नाही. मी हे सांगितलंय त्यांना. परत मी आजही नाशिकच्या माध्यमातून इथून सांगतो, मी पाठीमागेही निलेश साहेबाला सांगितलं होतं की तुम्ही त्या दोघांना समजून सांगा, आम्ही त्यांचा सन्मान करतोय. मी जर मागं लागलो तर मी सोडणार नाहीये. त्यांनी सुद्धा याचा विचार केला पाहिजे की राज्यातली जनता आपल्याला मानणारी आहे, आपण बी कोणीकडे बी बोलू नये. कारण मी त्यांना काही बोललोच नाही, तरी ते मला म्हणले मराठवाड्यात येऊन बघून घेईन. आता मराठवाड्यात येऊन बघून काय बघणार आहेत तुम्ही? मराठवाड्यात काय साधे चित्र मराठीत होय? परत तुम्हाला येताना पश्चिम महाराष्ट्रातून यायचंय, मुंबईतून बी यायचंय, परत उत्तर महाराष्ट्राचा कोपरा लागणार आहे, आणि उत्तर महाराष्ट्रातले नाशिकचे तर आमच्या मराठवाड्याचे पुढे आहेत. पण गरजच नाही ना. मी म्हणतो हे ऐकून घ्यायची म्हणायची, आम्ही तुम्हाला पाय लावलाच नाही, कारण आम्ही तुमचा सन्मान करतोय. तुम्ही उगाच उगाच बोलता. माझी आज खरंच मराठा समाजाला विनंती आहे, त्यांच्या वयानुसार ते बोलले तरी आपण त्यांना उत्तर नाही द्यायचं. ते पोरा सोराचं काही होईना, त्यांच्या पोराचं आपलं कसं का चालाना, पण शेवटी ते वयानं मोठे आहेत, त्यांचं योगदान आहे. सगळ्यांना बोलताना त्यांच्याविषयी थोडंसं सन्मानाने बोलत जा. लयच हाताच्या बाहेर विषय गेला तर बघू, लयच हाताच्या बाहेर गेला बघू ना, दमत ना व्हाया पोट्याला. यासाठी मग मुंबईला नको म्हणतो मी. आता म्हणते चला मुंबईला. काय मुंबईला रे?
दरेकर असतील, शेलार असतील, अभिमन्यू पवार असतील, अनेक लोक आहेत जे मराठा समाजाचे आहेत, परंतु जरांगे पाटलांनी ह्या आरक्षणाच्या विरोधामध्ये बोलतायत, सरकारची बाजू घेत आहेत, राजकीय भूमिका मांडतायत आणि सर्व मराठ्याचे तर सर्व भाजपचे. तर सर्वांनी या गोष्ट लक्षामध्ये घेणं गरजेचं आहे की एके दिवशी राजकारण संपून जाणार आहे, एका दिवशी तुमचं वय संपणार आहे, एका दिवशी आयुष्य संपणार आहे, माणूस मरून जातो एका दिवशी. महाग नाव राहतं. चारशे वर्षापूर्वी छत्रपती शिवरायांच्या काळामध्ये कोणी सूर्याजी मिसाळ होऊन गेले. ज्या ज्या वेळेला गद्दारांचं नाव येतं त्यावेळेला शिवाजी महाराजांचं नाव दिसत नाही.
जर चारशे वर्षानंतर सुद्धा सूर्याजी पिसाळांच्या गद्दारीचं वर्णन केलं जात असेल तर आज जे जे ह्या मराठा आरक्षणाला अडथळा निर्माण करतात ते सर्व गद्दारीच्या लिस्टमध्ये मोडतील. मराठा समाजाचं नुकसान करण्यासाठी हे लोक कारणीभूत आहेत असं ठरलं जाईल आणि इतिहासामध्ये तुमच्या काळाक्षरामध्ये तुमची नोंद होईल. नियमानं आरक्षण द्यायचे नाही द्यायचे सरकारचा पत्ता सरकारच्या पद्धतीने सरकार बघेल. तर सरकारनं सुद्धा ही भूमिका घेणं गरजेचं आहे की जर तुम्हाला आरक्षण देणं शक्य नसेल तर स्पष्ट भाषेमध्ये सांगा ना की हे कायदेशीर दृष्ट्या बसत नाही, हे नियमात बसत नाही, आपल्याला आरक्षण अशा पद्धतीने देता येणार नाही आणि मराठा समाज थोडं संयम साधावा, थोडं थांबावं, आम्ही आरक्षण शंभर टक्के देऊ, परंतु काहीतरी आमिष दाखवायचं, दिलासा करायचं, वेळ मारून न्यायची, यातून समाजामध्ये तेढ निर्माण जे होऊ लागले ते ते कोण त्याकडे कोण लक्ष द्यायचं? सरकारचं काम नाही का? म्हणजे सत्ता भोगणे एवढंच काम आहे का सरकारचं? महाराष्ट्रामध्ये शांतता कशी राहील हे बघायचं काम सरकारचं नाही, यातली जनता सुखी कशी राहील हे बघायचं काम सरकारचं नाही. परंतु राजकीय सत्ता आपली अबाधित राहावी, सत्तेमध्ये आपण राहावं यासाठी समाज भिडले तर भिडले, एकमेकांसमोर उभे टाकले टाकले, अशा पद्धतीची भूमिका जर राजकीय पक्ष मांडणार असतील ते समर्थन म्हणून जातीमधील काही लोक त्याच्या बाजूने थांबणार असतील तर या लोकांचं नाव काळ्या यादीमध्ये येणार आहे. मराठा समाज हे विसरणार नाही. तरी सुद्धा जरांगे पाटलांच्या मोठेपणाला दाद द्यावं लागेल की त्यांनी समाजामधील जे वरिष्ठ लोक आहेत त्यांना बाजूला करू नका, त्याच्याबद्दल अपशब्द वापरू नका, त्यांना माफ करा, अशा पद्धतीची भाषा वापरली. अजून तरी ह्या लोकांना अक्कल यावी आणि जर तुम्हाला ह्या समर्थनामध्ये बोलणं शक्य नसेल तर नका बोलू, परंतु ह्याच्या अपोजिट तरी बोलू नका. काही संघटना आहेत, समन्वयक आहेत, त्यासुद्धा लोकांनी एक लक्षामध्ये घ्यावं. जरांगे पाटील देव नाही, त्यांचं काही चुकत असेल त्यांना भेटून त्यांना सांगावं की पाटील हे चुकला तुझा आपण नाही केलं पाहिजे म्हणून, परंतु त्यांची गाठ भेट नाही घेता एक पर्यायी व्यवस्था उभी करायची आणि त्याचा अपोजिट भूमिका मांडायची जी सरकारला सहाय्यभूत ठरेल असं काम मराठा संघटना आणि समन्वयकांनी सुद्धा करू नये. मराठा समाजाची जी काही अडचण आहे, दुःख आहे ते लक्षामध्ये घ्यावं, वैयक्तिक हित साधण्याचा प्रयत्न कोणी करू नये. एक महाराष्ट्रातली सुज्ञ जनता म्हणून, एक मराठा समाज म्हणून त्या मराठा समाजाला न्याय भेटला पाहिजे अशा अपेक्षा असणारा कुठलाही समाज असेल, त्या कुठल्याही समाजाची आपण असाल, आपल्या प्रतिक्रिया.